खेड मनसेची यंदा सव्वा लाखाची दहीहंडी. खेड महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राजवैभव प्रतिष्ठानच्या वतीनं सत्तावीस ऑगस्ट रोजी दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे यंदाही एक लाख पंचवीस हजार रुपयांची दहीहंडी उभारण्यात येणार असल्याची माहिती मनसेचे राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांनी दिली.
याचवेळी शरीर सौष्ठव स्पर्धाही घेण्यात येणार असून स्पर्धेत मनसे श्रीचा किताब पटकावणाऱ्यास एकावन्न हजार रुपयांचे पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. याशिवाय इतर वैयक्तिक पारितोषिकाचाही समावेश आहे. दहीहंडीस सलामी देणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकास रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रेक्षकांसाठी साडेतीनचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी तीन वाजल्यापासून दहीहंडी उत्सवास प्रारंभ होणार आहे. मुंबई येथील नामवंत नृत्य आविष्काराचा मनोरंजनात्मक कार्यक्रमही होणार आहे. या उत्सवात बहुसंख्येने सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.